मग मित्रांनो, पावसाळा सुरू झाला आहे. आमच्या इथे तर भरपूर पाऊस पडतो आहे आणि पावसाळा म्हटलं की वातावरण कसं थंडगार होतं आणि या थंडगार वातावरणामध्ये मस्त गरम गरम असा झणझणीत paya soup झाला तर चला मग पाहूया मस्त गरमागरम असा आणि झणझणीत पाया सूपची रेसिपी. मग paya soup बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, बकऱ्याची चरबी, बकरीचे पाया. बकरीचे पाया मी व्यवस्थित असे साफ करून धुवून त्याचे मीडियम साईजचे 3 तुकडे करून घेतलेले आहे. लांब चिरलेला कांदा, राईचं तेल, आलं लसणाची पेस्ट, तमालपत्र, काळी मिरी, लवंग, दालचिनी आणि हिरवी वेलची, त्याचसोबत मीठ. आता आपल्या सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला लागणार आहे हळद, मालवणी मसाला, त्याचसोबत लाल तिखट, जिरा पावडर आणि धणे पावडर. सर्वप्रथम आपण एक मीडियम साईजचा कुकर तापायला ठेवूया. आपला कुकर व्यवस्थित असा तापलेला आहे. त्यात आपण राईचं तेल घालून मस्त राईचं तेल कडकडून तापवून घेऊया. पहा, राईच्या तेलातून मस्तपैकी धूर येत आहे. आता आपण त्यात तमालपत्र घालून घेऊया आणि त्याचसोबत उभा चिरलेला कांदा. आता आपण या दोन्ही गोष्टी व्यवस्थित अशा तेलात परतवून घेऊया आणि कांद्याचा पूर्ण कच्चेपणा घालवून घेऊया. कांद्याचं पाणी सुटण्यासाठी मी त्यात थोडंसं मीठ घालून घेत आहे. मीठ घालून परतल्याने कांद्याचं पाणी सुटेल आणि कांदा लवकर गळेल.
पहा, कांदा कसा लालसर भाजून झालेला आहे. आता आपण त्यात अर्धी आलं लसणाची पेस्ट घालून घेऊया आणि तीसुद्धा कांदा आणि तमालपत्राबरोबर एकजीव करून घेऊया. आलं लसणाची पेस्ट एकजीव करून झाल्यानंतर आपण त्यात जी बकऱ्याची चरबी घेतली होती तीसुद्धा घालून घेणार आहोत आणि सगळं व्यवस्थित असं परतून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटं सगळ्या गोष्टी व्यवस्थित अशा तेलात परतून झाल्यानंतर आता आपण त्यात बकरीचे पाया टाकणार आहोत. पाया टाकून आपण व्यवस्थित असे सगळ्या गोष्टी मिक्स करून घेऊया. मी एक मोठं बाऊल इतकं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला जेवढा स्टॉक बनवायचा आहे तितकं आपण पाणी घेऊ शकतो. तुम्हाला जेवढा स्टॉक हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता आपण पाणी घालून मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण कुकरचं झाकण लावूया आणि मस्तपैकी 10 ते 12 शिट्ट्या काढून घेऊया. 10 ते 12 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार करून घेऊया. पहा, आपला पाया मस्तपैकी शिजून तयार आहे. चरबी आणि तेल किती मस्त त्याचा तवंग सुटलेला आहे. आता आपला बकरीच्या पायाचा स्टॉक तयार आहे. चला मग मस्त बकऱ्याचा पायाचा सूप तयार करायला घेऊया. मी एक मोठं पसरट असं भांडं घेतलेलं आहे. ते भांडंसुद्धा आपण मस्त कडकडीत तापवून घेऊया आणि त्यात राईचं तेल घालून घेऊया. म्हणजे पुन्हा राईचं तेल कडकडीत असं तापेल आणि त्यातला जो वेगळा थोडासा जो वास असतो तो निघून जाईल. पहा, राईचं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत अख्खे खडे मसाले. त्याच्यात मी पहिलं टाकणार आहे तेजपत्ता, त्याचबरोबर लवंग आणि मिरी. ते आपण तेलात टाकून थोडं मिक्स करून घेऊया. त्याचसोबत दालचिनी आणि हिरवी वेलची ते सुद्धा आपण तेलात एकदा मिक्स करून घेऊया. आणि हे सगळे जेव्हा आपण खडे मसाले टाकू तेव्हा आपला गॅस बारीक ठेवायचा आहे, नाहीतर आपले सगळे मसाले जळून जातील.
अख्खा खडा मसाला टाकून झालेला आहे. आता त्यात मी बारीक चिरलेला कांदा घालून घेत आहे. कांदा लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा आपण व्यवस्थित परतून घेऊया. आता आपण त्यात थोडंसं मीठ घालूया, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. पहा, कांदा लालसर झालेला आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत उरलेला आलं लसणाची पेस्ट आणि आपण पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेणार आहोत, जेणेकरून आलं लसणाचा कच्चेपणा निघून जाईल. पहा, आपला कांदा, आलं लसणाची पेस्ट सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता आपण त्यात सुके मसाले टाकणार आहोत. हळद, मालवणी मसाला, लाल तिखट, धण्याची पावडर आणि जिऱ्याची पावडर. आता आपण हे सगळे सुके मसाले तेलात कमीत कमी 1 मिनटं परतून घेणार आहोत. मसाला लागला नाही पाहिजे म्हणून मी जो आपला स्टॉक आहे त्यातले 2 चमचे स्टॉक घेतलेला आहे, जेणेकरून आपला मसाला भाजला पण जाईल आणि तो जळणारसुद्धा नाही. मसाला व्यवस्थित 1 ते 1.5 मिनटं आपण भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यातला कच्चेपणा पूर्णपणे निघून जाईल. पहा, आपला मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता आपण त्यात आपला जो बकऱ्याच्या पायाचा स्टॉक तयार आहे तो घालून घेऊया. स्टॉक घालून झालेला आहे. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि मस्तपैकी 2 ते 3 मिनिटाची अशी एक उकळ काढून घेऊया.
मस्त 2 ते 3 मिनटं हा मी सूप उकळून घेतलेला आहे. मस्त आपला गरमागरम झणझणीत असा paya soup तयार आहे. चला मग आपण paya soup सर्व करूया. पावसाळ्यात नक्की ट्राय करा असा हा झणझणीत गरमागरम paya soup आणि आम्हाला कळवा कसा झाला आहे. नक्की ट्राय करा आणि आम्हाला सांगा कसा झाला आहे.